Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची. सतीश वाघ यांची काही दिवसांपूर्वी अपहरण करून हत्या करण्यात आली. अपहरणानंतर धावत्या गाडीत सतीश वाघ यांच्यावर तब्बल बहात्तर वार करून त्यांचा जीव घेण्यात आला. यानंतर मारेकऱ्यांनी शिंदवणे घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह टाकून पळ काढला होता. या प्रकरणी पोलिसांनी चोवीस डिसेंबरला मोठा खुलासा केला होता. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांनीच अनैतिक संबंधातून ही हत्या केल्याची माहिती पोलिसांनी तपासातून उघड केली होती. शेजारी राहणाऱ्या अक्षय जावळकर याच्यासोबत मोहिनीचे अनैतिक संबंध होते. यातूनच मोहिनीनं अक्षयला पाच लाखांची सुपारी देऊन ही हत्या घडवून आणली आहे. आता या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मोहिनी वाघनं आपल्या पतीवर गंभीर आरोप केले आहेत. पती सतीश वाघ यांचेही बाहेर अनैतिक संबंध होते. माझाही तो गेल्या दहा वर्षांपासून शारीरिक आणि मानसिक छळ करत होता. हा सर्व त्रास असह्य होता, असा गंभीर आरोप सतीश वाघ यांच्या आरोपी पत्नी मोहिनी वाघनं केला आहे. शुक्रवारी झालेल्या पोलिसांच्या चौकशीत मोहिनीनं हा आरोप केलाय. याबाबतची माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड यांनी दिली आहे. या प्रकरणी मोहिनी वाघसह सर्व आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी मोहिनी वाघ आणि तिचा प्रियकर अक्षय जावळकर यांची समोरासमोर चौकशी देखील करायला सुरुवात केली. यावेळी हत्येसाठी वापरण्यात आलेलं हत्यार आरोपींनी भीमा नदीत फेकल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलीस पुरावे गोळा करत आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.